नाशिक येथील ह्युमन सर्व्हिस फाउंडेशन या संस्थेचा दरवर्षी दिला जाणारा पुरस्कार निफाड तालुक्यातील चितेगाव फाटा येथील गंगामाई हायटेक नर्सरीचे संचालक तेजस चंद्रकांत शेलार यांना जाहीर झाला आहे. आजची युवा पिढी अनेक आव्हानांना सामोरे जात आपल्या प्रयोगशीलतेने आणि तंत्रज्ञानाचा वापर करून कृषी क्षेत्राला अधिक समृद्ध करण्याचा सातत्याने प्रयत्न करत आहे. त्यांच्या कार्याचा गौरव करण्यासाठी भारतातील अग्रगण्य कृषीथॉन या प्रदर्शनाच्या व्यासपीठावरून विविध श्रेणीत कार्य करणाऱ्या कर्तबगारांचा सन्मान करण्यात येतो. तेजस चंद्रकांत शेलार यांनी गंगामाई हायटेक नर्सरीच्या माध्यमातून विविध भाजीपाला रोपे, फळरोपे माफक आणि रास्त दरात उपलब्ध करून दिली आहेत. गंगामाई हायटेक नर्सरीची स्थापना 2019 साली करण्यात आली. त्यांना हा पुरस्कार 22 नोव्हेंबर रोजी कृषीथॉन प्रदर्शनात वितरित होणार आहे. त्यांच्या या निवडीबद्दल अनेक मान्यवरांनी त्यांचे अभिनंदन केले आहे.
निफाड तालुक्यातील चितेगाव या गावचे शेतकरी शेतकरी युवा उद्योजक, ज्यांनी गंगामाई हायटेक नर्सरीची 2019 साली स्थापना केली. त्यानंतर कृषीथॉन यांनी त्यांच्या या कार्याची दखल घेत त्यांना कृषी उद्योजक हा पुरस्कार बहाल केला. भाऊ, आपल्यासोबत या ठिकाणी स्वतः गंगामाई हायटेक नर्सरीचे संचालक तेजस शेलार आहेत. भाऊ, काय सांगाल, कशा पद्धतीने हा पुरस्कार देण्यात आला?
कृषीथॉनचा 2024चा युवा उद्योजक पुरस्कार हा देण्यात आलेला आहे.
कधी आपण नर्सरीची स्थापना केली होती? कुठल्या कुठल्या प्रकारचे रोपं बनवतात?
2019 साली नर्सरी स्थापना केली होती आपण. यामध्ये कोबी, फ्लावर, टमाटा, मिरची, टरबूज, खरबूज इत्यादी रोपांची रोपं तयार करतो.
कृषीथॉनने हा पुरस्कार दिला, त्याबद्दल काय सांगाल?
कृषीथॉननी हा पुरस्कार दिला आहे, आम्हाला अजून प्रेरणा मिळेल.
शेतकऱ्यांना या माध्यमातून काय संदेश द्याल?
शेतकऱ्यांना एकच संदेश देऊ इच्छितो की आपलं आपलं कार्य आपण करत राहायचं. मी कृषीथॉनचे आभार मानतो. त्यांनी आम्ही 3 वर्षात जे केलं त्याचा त्यांनी सन्मान दिल्याबद्दल त्यांचे आम्ही आभार मानतो.